अहेरी येथील नगरपंचायत क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सोळा चेरपल्ली जुनी वस्तीमध्ये वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना व नागरवासियांना रात्रो बेरात्रो कामानिमित्त उठण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे जुन्या वस्तीत नवीन विद्युत रोहित्र बसविण्यात यावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते दीपक सुरतकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून मागणी केली आहे. अहेरी नगरपंचायत क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सोळा चेरपल्ली जुनी वस्तीमध्ये वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असते. या बाबतीत अनेकदा गावकऱ्यांकडून नगरपंचायत प्रशासन व विद्युत पुरवठा केंद्रात नवीन विद्युत रोहित्र बसविण्यासाठी पत्रव्यवहाराद्वारे कळविण्यात आले होते. मात्र गावकऱ्यांच्या मागणीला नगरपंचायत प्रशासन व विद्युत पुरवठा केंद्रांचे वारंवार दुर्लक्ष होत आहे. तसेच विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने शाळकरी विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी व गावकऱ्यांना रात्री बेरात्री उठण्याकरिता नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येथील सज्जन जग्गा करपेत यांच्या सांदवडीजवळ नवीन विद्युत रोहित्र बसविण्याकरिता जागा देखील पाहण्यात आली होती. मात्र या गंभीर विषयाकडे संबंधित विभागाचे सर्रास दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी या मागणीसाठी जायचे तरी कोणाकडे असा विषय गावकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. तसेच अहेरी नगरपंचायत क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सोळा चेरपल्ली जुनी वस्तीमधील सज्जन जग्गा करपेत यांच्या सांदवाडीजवळ नवीन विद्युत रोहित्र बसविण्याबाबत संबंधित विभागाला तात्काळ निर्देशात आणून देण्याचे करावे, जेणेकरून शाळकरी विद्यार्थ्यांना व गावकऱ्यांना भविष्यात त्रास होता कामा नये म्हणून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी दिवाकर झाडे, सज्जन करपेत, गंगाराम मंडिगम, गंगाराम सडमेक, अक्षय कांबळे, बाबूराव सडमेक, रमेश सडमेक, शंकर करमे, नागुराव कांबळे, मेंगा झाडे, रमेश झाडे, प्रदीप करमे, अजय झाडे, राजू चौधरी होते.